शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ, हजारो शेतकऱ्यांना दिलासा. सर्व्हर डाऊनमुळे खोडा, 23 सप्टेंबरपर्यंत करता येणार ई पीक पाहणीची नोंद. आता जर पाहायला गेलं तर राज्यात ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना सर्व्हर डाऊन, नेटवर्क समस्या आदीसह अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. यामुळे महसूल विभागाने खरीप हंगाम 2024 मधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला 7 दिवसाची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता 23 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करता येणार आहे. महिलांसाठी खुशखबर, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता होणार लवकरच खात्यात जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 2 हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत व आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. व अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असे सांगितले आहे की 5 ते 6 दिवसामध्ये महिलांच्या खात्यावरती तिसऱ्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. अवकाळी अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांना 54 कोटीची भरपाई, 6,500 खातेदारांना मदत, वर्षभरापासून होती प्रतीक्षा. ऑगस्ट ते सप्टेंबर 2023 मधील अतिवृष्टी तर नोव्हेंबर 2023 ते मे 2024 या कालावधीत अवकाळी पावसामुळे बाधित पिकांच्या नुकसानीपोटी शासनाने मदत जाहीर केली आहे. 6,613 शेतकऱ्यांना 54 कोटी 2,72,000 रुपयाची भरपाई दिली जाणार आहे. यामुळे मागील खरीप हंगाम व रब्बी हंगामात अवकाळी पावसाने पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. हळदीचे दर घसरू लागले, शेतकरी झाला चिंताग्रस्त, शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गत खरीप हंगामात हळदीची चमक तेजीत होती, परंतु यंदा हळदीचे दर घसरू लागले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाला आहे.
सोयाबीनच्या हमीभावातून उत्पादन खर्चही पदरी पडेना. तफावत का? मध्य प्रदेशात 5879 तर महाराष्ट्रात 4892 रुपये भाव. राज्य शासनाने सोयाबीनसाठी प्रति क्विंटल 4892 रुपये हमीभाव जाहीर केला असून यात उत्पादन खर्चही शेतकऱ्यांच्या पदरी पडत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीनला किमान 8000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळणे अपेक्षित आहे. कांद्याचा दर पोहोचला 5500 रुपयावर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य हटवण्याचा निर्णय घेतल्याने सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचा दर वाढला आहे. 4800 ते 4900 रुपयांवर दर शनिवारी 5500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला होता. त्यामुळे येणाऱ्या काळात कांद्याचा दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. सोयाबीन पाण्यात, शेतकरी हवालदिल. हेक्टरी 50,000च्या नुकसान भरपाईची मागणी, पंचनामे गतीने. गत आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतात सखल भागात पाणी कायम आहे. त्यामुळे सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने हेक्टरी 50,000 रुपयाची भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. योजनेचे पैसे लटकले, शेकडो शेतकऱ्यांनी बदलला मोबाईल नंबर. किसान सन्मान योजनेत नंबर दुरुस्ती सप्टेंबर अखेर मुदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांनी PM किसान योजनेच्या पोर्टलवर चुकीचा डेटा अपलोड केला आहे. यामध्ये प्रामुख्याने चुकीचे मोबाईल क्रमांक नोंदणी केल्याचे निदर्शनास आले. राज्य शासनाने अशा मोबाईल क्रमांकांमध्ये दुरुस्तीसाठी मुदतवाढ दिली आहे. शेतकऱ्यांनी चुकीची नोंदवलेली मोबाईल क्रमांक दुरुस्ती करण्याची गरज आहे. अतिवृष्टीची मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC आवश्यक. गत 2 वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीची मदत मिळवण्यासाठी तलाठ्याकडून विशिष्ट क्रमांक घेत eKYC करून घेणे अनिवार्य आहे. त्यामुळे तत्काळ खात्याची eKYC करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.